Hello everyone and welcome to my YouTube channel Let's Learn Academy. तर कसे आहात सगळे? I think सगळे व्यवस्थित असणार आहे. माझा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सगळ्यांनी एकदा चेक करून घ्या. लगेच आपण जे आहे ते आपला जे आजचं लेक्चर आहे त्याला स्टार्ट करूया. खूप छान असे क्वेश्चन्स आहे आजचे. आजचे क्वेश्चन थोडे सिम्पल आहे का बरं की आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत घेतोय. ओके, तर सगळ्यांना माझा आवाज क्लिअर आहे? सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा माझा आवाज वगैरे क्लिअर आहे सगळ्यांना? ओके, तर आपण जे आहे ते आपलं लेक्चर जे आहे ते स्टार्ट करूया. ओके ओके, सगळ्या गोष्टी क्लिअर आहे. आपण जे आहे आपलं जे लेक्चर आहे ते स्टार्ट करूया बाळांनो. ओके ओके, चला सगळ्यांचं नाव घेतो एकदा. सुनील जयस्वाल, मनीषा शिंदे, संतोष खंबाट, भागीनाथ गाडेकर, नंदा खंबाट, संतोष खंबाट, भागीनाथ गाडेकर, अनिता गाडेकर, भाऊसाहेब गाडेकर, मनीषा शिंदे, अनुजा खंबाट, अनिकेत गाडेकर, संतोष खंबाट, अनिकेत गाडेकर. ओके, सगळे विद्यार्थी इथे प्रेझेंट आहे आज. आपण जे आहे आपलं लेक्चर जे आहे ते स्टार्ट करूया. सिम्पल क्वेश्चन असणार आहे, खूप काही जास्त हार्ड नाही आजचे क्वेश्चन, तरी तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्यायचे. ओके, चला स्टार्ट करूया. फर्स्ट क्वेश्चनपासून स्टार्ट करूया. स्टार्ट करूया फर्स्ट क्वेश्चनपासून. बघा फर्स्ट क्वेश्चन काय दिलं आहे बघा, तुम्हाला खूप मुलांना सोडवता येणार आहे, खूप सिम्पल आहे. सर्वात मोठी सहा अंकी संख्येत, बघा काय प्रश्न दिलाय, सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येत आणि सर्वात लहान तीन अंकी संख्येची बेरीज करून तयार झालेल्या संख्यातील संख्या संख्यातील दहाच्या टेन्स म्हणजे दहाच्या म्हणजे टेन्स व एककच्या युनिट स्थानावरील अंकांच्या स्थानमूल्यांमधील फरक किती, असा प्रश्न तुम्हाला दिला. सर्व सर्वात मोठी काय सांगितलं आपल्याला सहा अंकी संख्या व सर्वात लहान तीन अंकी संख्या, सर्वात लहान तीन अंकी संख्या आणि सर्वात लहान तीन अंकी संख्या, सर्वात मोठी सहा अंकी संख्या, असा प्रश्न आहे. त्यांचा जो आहे एकक आणि दशक यांच्यामधील फरक आपल्याला सांगायचा आहे. खूप सिंपल प्रश्न आहे, तुम्ही आन्सर करू शकता. ओके, खूप सिंपल असा प्रश्न आहे. ओके, एटी वन करताय का? एटी वन एटी वन करताय? एटी वन चुकलंय का? चेक करा तुमचं एकदा. एटी वन करताय तुम्ही? चुकलंय ना? एटी वन बरोबर आहे का? चुकलंय का? बरोबर आहे का? हम्म ओके ओके, चला करा सगळ्यांनी लवकर आन्सर काढा सगळ्यांनी.
एटी वन आन्सर रॉंग आहे ना? एटी वन रॉंग आहे का? एटी वन का राईट आहे? एकक स्थानचे विचारलं ना, एकक स्थान, एकक स्थान. सिक्स्टी थ्री आन्सर येणार आहे बाळांनो, सिक्स्टी थ्री कसं येणार आहे काढा बरं का एकदा सगळ्यांनी, कसं येणार आहे सिक्स्टी थ्री बघा एकदा. चुकीचा आन्सर सांगताय तुम्ही सगळे, चेक करा, चेक करा. बघा आपण चेक करूया, बघा लक्ष द्या. नऊ अंकी सर्वात मोठी संख्या बघा आपण काय घेणार आहे, nine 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 nine. Okay, एक दोन तीन चार आणि पाच, तीन अंकी सर्वात लहान संख्या. Okay, very good. Okay, काय सांगितलं तुम्हाला? तीन अंकी संख्या बेरीज करून तयार झालेल्या संख्येतील अदलाबदल टेन्स एका एकाच्या युनिट स्थानावर अंकांच्या स्थानमूल्यामधील फरक किती, असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. ओके, चला काढा सगळ्यांनी आन्सर. किती येत आहे सगळ्यांचं? हां, सिक्स्टी थ्री कसं काय आलं आता गणेश थोरात? हम्म, नाही एटी वनच आहे का? नाही बरोबर आहे, बरोबर, कन्फ्यूज झालं सगळ्यांनी. Okay okay, eighty one right आहे, एटी वन राईट आहे. ओके, कसं केलं तुम्ही? काय विचारलं तुम्हाला? लहान अंकी संख्या टेन्स म्हणजे एककच्या आणि याचा फरक किती विचारलाय ना, कसं काढणार आहे मग सांगा सगळ्यांनी, कसं काढलंय? नव्वद मायनस नऊ केलंय का? नव्वद मायनस नऊ. ओके, हे जे नाही एकक स्थान नाईन्टी मायनस नाईन बरोबर आहे का? किती येतं? एटी वन येतं का? एटी वन असंच केलंय का? असं सॉल्व केलंय का? बघा बरं. Okay, eighty one, eighty one, very good, eighty one right, eighty one right, sorry eighty one answer is a right answer. बघा एटी वन हे आन्सर राईट आहे बाळांनो, काही हरकत नाही, एटी वन आन्सर राईट आहे. ओके, बघा प्रश्न काय होता, प्रश्न काय होता परत सांगतोय, सगळ्यांनी लक्ष द्या. स-, सगळे मुलं आता इथं लाईव्ह आलेले आहेत, सगळे मुलं आलेले आहेत लाईव्ह. बघा प्रश्न काय होता, सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येची आणि सर्वात लहान तीन अंकी संख्येची बेरीज करून तयार झालेल्या संख्येमधील टेन्स व एकाच्या एकाच युनिट स्थानावरील अंकांच्या स्थानमूल्यामधील फरक किती, एकाच स्थानामधील त्यांचा फरक किती आपल्याला काढायचा होता. ओके, बेरीज करायची ना रे आधी, मग सगळ्यात पहिले संख्या घेऊन घ्या, नऊ नऊ, okay, nine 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 आणि काय काय तीन अंकी संख्या सगळ्यात मोठी कोणती आहे, सगळ्यात लहान कोणती आहे, शंभर, बरोबर आहे ना, किती आहे शंभर. यांची बेरीज करा, नऊ नऊ दहा शून्य हातचाला एक, नऊ दहा शून्य हातचाला एक, नऊ एक दहा, बरोबर आहे का? ही संख्या आली, बरोबर आहे. किती आली रे, न शून्य शून्य नऊ आणि नऊ, ही तुमची संख्या आली. आता काय करायचं आहे तिचं, अं, तिच्या दहाव्या व टेन्स प्लेस व एकक, हा एकक बरोबर आहे ना, हा नव्वद मायनस नऊ आपण जर केलं तर उत्तर किती येणार आहे याचं, एटी वन येणार आहे. किती येणार आहे, एटी वन. कळालं का सगळ्यांना आता? ओके, कळालं सगळ्यांना आता? ओके ओके ओके, चला, very good very good very good very good.
ओके, चला राईट आहे सर. चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करायचं, तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे, मी जास्त काही सांगणार नाही, मी जास्त काही सांगणार नाही आता. नऊ चार नऊ चार ती नऊ चार पाच तीन चार चौ चौऱ्याण्णव हजार पाचशे चौतीस या संख्येत डावीकडील चौथीच्या स्थानमूल्याच्या तुलनेत उजवीकडील चौथीचे स्थानमूल्य किती पट आहे? ओके, चला असा प्रश्न आहे, चला सॉल्व्ह करा सगळ्यांनी लवकर. आता फास्ट सॉल्व्ह करायचं आता, फास्ट फास्ट फास्ट. चला सगळ्यांचं लक्ष इकडं, सगळ्यांचं फोकस इकडं पाहिजे सगळ्यांचं. ओके, कळतंय सगळ्यांना? चला लवकर हा प्रश्न सॉल्व्ह करा आता, फास्ट सॉल्व्ह करायचं आहे, फास्ट. दोन आन्सर करताय सगळे, दोन दोन आन्सर करताय, दोन. काय आहे? One by hundred, one by hundred, one by thousand, one by thousand का वन बाय हंड्रेड येणार आहे? वन बाय थाउजंड का वन बाय हंड्रेड येणार आहे ते बघा एकदा. वन बाय हंड्रेड का वन बाय थाउजंड? ऑप्शन दोन दोन दोन. Very good very good very good. Right आहे सगळ्यांचं, राईट आहे, राईट आहे, राईट आहे. ओके, कळतंय सगळ्यांना? कळतंय का हा प्रश्न? कसं केलंय तुम्ही बघा. ही संख्या आहे ना फोर, ही संख्या होती फोर, बरोबर आहे? फोर होती ना फोर. हे काय दिलं तुम्हाला बघा आता, इथं काय दिलं होतं म्हणजे काय आहे ती, पुढे किती शून्य, एक दोन आणि तीन, बरोबर आहे का? आणि इकडे चार, बरोबर आहे का? म्हणजे चार एक, हे चार एक चार, बरोबर आहे ना? चार एक चार म्हणजे one by one two three, one by thousand. Okay, option क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक B is a right answer. Okay, one by thousand, okay one by thousand, okay very good very good. One by thousand करताय सगळे, व्हेरी गुड. चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा. आता नेक्स्ट क्वेश्चन काय दिलं तुम्हाला? नऊ नऊ तीन आठ शून्य पाच सहा आठ या संख्येमध्ये असलेल्या आठ या अंकाच्या स्थानमूल्यामधील फरक किती आहे? आठ आठ या अंकाचा फरक किती आहे आपल्याला काढायचं आहे. ओके, चला काढा सगळ्यांनी आता लवकर, फास्ट फास्ट सॉल्व्ह करायचं आहे आता, फास्ट फास्ट फास्ट. जास्त वेळ नाही लागला पाहिजे याला, आता जास्त वेळ नाही लागला पाहिजे. खूप सिम्पल सिम्पल क्वेश्चन आहे आता. सगळ्यांचा फोकस इकडे पाहिजे सगळ्यांचं. चला अनुजा खंपाटचा आन्सर आलाय, फर्स्ट आन्सर सांगता येते, बघूया आपण कोण कोण मुलं अजून सांगताय आन्सर. चला प्रश्न वाचा, प्रश्न वाचा, मी साईडला होतोय, मग तुम्ही आन्सर काढा सगळ्यांनी. प्रश्न वाचा, मग तुम्ही आन्सर काढायचे सगळ्यांनी. चला एक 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 आन्सर करताय सगळे, बघूया आता. चला तुम्ही एवढे मुलं लाईव्ह आहात, सगळ्यांनी व्हिडिओला एकदा लाईक करा, व्हिडिओला लाईक करा सगळ्यांनी एकदा.
ओके, कळतंय का सगळ्यांना कसं सॉल्व्ह करायचंय? संख्या काय दिली आपल्याला? संख्या काय दिली बघा, संख्या काय दिली आहे? Nine three eight zero five six आणि एट ही आपल्याला संख्या दिलेली आहे. ओके, चल करा लवकर फाईन. ओके, चला सगळ्यांचा आन्सर आलाय का? सगळ्यांचा आलाय का? चेक करा एकदा, सगळ्यांचा आन्सर आलाय का? बघा आपण काय करणार आहे, आठचं विचारलंय ना, मग पहिले ही घेऊन घेऊया. Eight one two one two three four one two three four म्हणजे ऐंशी हजार आणि मायनस किती आहे एट, बरोबर आहे का? मग दहातून आठ गेले किती राहिले? दहातून आठ गेले किती राहिले? दोन राहिले, बरोबर आहे. मग काय येणार आहे? किती किती येणार आहे आता? दहा नऊ, इथं पण किती येणार आहे नऊ, इथं पण किती येणार आहे नऊ, आणि इथं किती येणार आहे सात. एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णव, एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णव, एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णव. ओके, का चुकलंय? बरोबर ना? एकोणऐंशी हजार नऊशे ब्याण्णव, बरोबर. फर्स्ट नंबर ऑप्शन बरोबर आहे. राईट आहे का सगळ्यांचं? चेक करा, राईट आहे का सगळ्यांचं? Sir next question. Okay, next question. बापरे, एवढी स्पीड झाली सगळ्यांना, खूप फास्ट सॉल्व करायला लागले सगळे आता. ओके, हां, तुम्ही मला भैया म्हटलं तरी काही हरकत नाही. काही मुलं कमेंट करताय abhishek bhaiyya, कोणी कमेंट करताय Abhishek sir, don't worry. Okay, चला. ओके ओके, नेक्स्ट क्वेश्चन लगेच घेतोय, नेक्स्ट क्वेश्चन लगेच घेतोय. चला लगेच नेक्स्ट क्वेश्चन लगेच. चला, हा आला क्वेश्चन. हां, तुम्हीच प्रश्न वाचा आणि आन्सर मला सांगा. शून्य आठ नऊ सात दोन व पाच या अंकांपासून प्रत्येकी अंक एकदा वापरून तयार होणारी पाच अंकी लहानात लहान संख्यांच्या दशक स्थानावरील अंकांच्या स्थानिक किमतीतून अंकांची दर्शनी किंमत वजा करा, असा प्रश्न आहे. चला, असा प्रश्न आहे. हा प्रश्न हा नका घेऊ, नऊ नका घेऊ. ओके, आता सॉल्व्ह करा. पाच अंकी होणार नाही मग ते, आधी पाच अंकी तशी होणार नाही ते. त्रेसष्ट आन्सर येतं का? त्रेसष्ट. ओके, बघूया आपण. लहानात लहान संख्या तयार करायची. हा, लहानात लहान संख्या तयार करायची.
चल, आलं का सगळ्यांचा आन्सर? आलंय का? चेक करा, आलंय का? सिक्स्टी थ्री बरोबर आहे. बघा, लहानात लहान संख्या तयार करायची होती, मग काय घेणार आहे आपण? सगळ्यात आधी काय घेणार आहे? टू, नंतर काय घेणार आहे? झिरो. ओके, नंतर काय घ्यायचं आहे? फाईव्ह, नंतर काय घ्यायचं आहे? सेवन, नंतर काय घ्यायचं आहे? एट. ही दशक स्थानी आहे, बरोबर आहे ना? याचं काय घेणार आहे मग आपण? सत्तर, आणि मायनस किती घेणार आहे आपण तिथं? एकच काय घ्यायचं मग तिथं? सात घ्यायचं आहे, बरोबर आहे. सत्तर मधून साठ गेले, किती राहिले? त्रेसष्ट. उत्तर किती आलंय? Sixty three. Right आहे का सगळ्यांचं? राईट. असंच काढलंय का सगळ्यांनी आन्सर? असंच काढलंय सगळ्यांनी answer? Yes sir, yes sir, yes. सगळ्यांचं राईट आहे का? चेक करा एकदा, चेक करा सगळ्यांचा आन्सर राईट आहे का? चेक करून घ्या एकदा. सगळ्यांचा आन्सर राईट आहे का बाळांनो? चेक करून घ्या एकदा. इम्पॉर्टंट होता क्वेश्चन. ओके, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे सगळे, हे बेसिकचे आहे, पण तुम्हाला येतात, मला मान्य आहे. पण कसं असतं, आपण एकदा बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गेलो की आपल्या सगळ्या गोष्टी कळत चालतात. ओके, चला बघा आता पुढचा प्रश्न काय आहे. Nine five zero seven four three two या संख्येतील चार या अंकांची स्थानिक किंमत दोन या अंकांच्या स्थानिक किमती किंवा स्थानिक किमतीच्या किती पट आहे? स्थानिक किमतीच्या किती पट आहे? कशाची? चार. ओके, चला काढा बरं का सगळ्यांनी आता. सिंपल आहे आता, खूप सिंपल आहे. किती पट आहे रे, किती पट आहे बघा बरं का. एक ऑप्शन करतोय का? एक. किती? दोनशे, दोनशे, दोनशे. Very good. किती आहे आन्सर? Two hundred. किती आहे? Two hundred. कळालं सगळ्यांनी इथपर्यंत? कळालं का सगळ्यांनी इथपर्यंत? कळतंय सगळ्यांना? टू हंड्रेड बरोबर आहे, बरोबर आहे. टू हंड्रेड बरोबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. टू हंड्रेड बरोबर आहे. ओके, एक्सप्लेन करण्याची गरज आहे का? एक्सप्लेन करण्याची गरज आहे का तुम्हाला? नाही ना? गरज आहे का? ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा मग आता. हां, हा प्रश्न खूप छान आहे. विस्तारित रूप. चला मी बाजूला होतोय, तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करा. आणि तुम्ही एवढे मुलं लाईव्ह आहात तर सगळ्यांनी लाईक करा बाळांनो. ओके, तुमची अटेंडन्स आहे ती बरं का. चला सांगा आता सगळ्यांनी आन्सर. विस्तारित मांडणी आपल्याला करायची आहे.
एक एक एक. खूपच फास्ट आन्सर द्यायला लागले बाबा. क्या खा रहे हो आजकल? कौन सी चक्की का आटा खा रहे हो भाई? इतने जल्दी जल्दी आंसर कर रहे हो आप, कौन सी चक्की का आटा खा रहे हो? किससे पढ़ रहे हो आप? किससे पढ़ रहे हो? इतने जल्दी जल्दी आंसर बता रहे हो? कौन है आप आपको पढ़ाने वाले? कौन है आप आपको पढ़ाने वाला? कौन है बताओ, कौन है आपको पढ़ाने वाला? कौन पढ़ा रहा है आपको? इतनी जल्दी जल्दी आप आंसर दे रहे हैं इसकी वजह से. चलिए बताइए. ओके, आले का सगळ्यांचा आन्सर? हमारे सर. ओके, चला फर्स्ट आन्सर इथं राईट कसं केलंय बघा तुम्ही. सात आहे ना, सात बरोबर आहे का? हे किती आहे? एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ओके, नंतर सहा किती आहे? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. ओके, नंतर झिरो किती आहे? तीन, एक दोन तीन किती आहे? एक दोन तीन, बरोबर आहे. पाच किती आहे? पाच, एक किती आहे? पाच, एक, पाच किती आहे? हो, नऊ राहिला. नऊ किती आहे? दोन, दोन, पाच किती आहे? पाच, एक, नंतर चार. ओके, हा फर्स्ट ऑप्शन राईट आहे. First option is a right option. First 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 is a right option. Okay, चलो. अ, आप पढ़ा रहे हो हमें. Okay, thank you. Shinde sir, Amol sir आणि Jagtap sir. Okay, Shinde sir, Jagtap sir आणि अ, शि- शिंगारे सर. ओके, चला next question. Three eight double zero six eight, three eight double zero six eight या संख्येत आठ या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? Three eight double zero six eight या संख्येतील आठ या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. काय आन्सर करणार आहे शिंदे सर? हो हो चालन, कळालंय मला, कळालंय. ओके, चला प्रश्न काय बघा, three eight double zero six eight या संख्येत आठ या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. चला स्थानिक किमतीतील फरक आपल्याला काढायचा आहे, कसं काढणार आहे? चला काढा लवकर सगळ्यांनी. हम्म फास्ट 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 सांगा, फास्ट. आठ आठ. हम्म काय ऑप्शन करताय तुम्ही? सेवन. कोणी दोन करते, कोणी एक करते, असं कसं? सगळ्यांनी सारखं ऑप्शन करा.
ओके ओके चलो, काय दिलंय बघा तुम्हाला, काय दिलंय का सॉल्व करायचं बघा. तुम्हाला काय दिलंय की हे बघा three zero three eight zero zero six eight, हा एट आहे, एक दोन तीन चार, ऐंशी हजार, बरोबर आहे. नंतर किती आहे आठ, करा मायनस, सेम आन्सर येणार आहे. दहामधनं आठ गेले किती राहिले, दहामधनं आठ गेले किती राहिले, किती राहिले दोन राहिले का दोन, बरोबर आहे ना. दहामधनं आठ गेले किती राहिले दोन, हे पण झाले नऊ, हे झाले नऊ, हे झाले नऊ, आठमध्ये किती सात, seven nine nine two, seven nine nine two. आधी झालाय वाटतं प्रश्न आहे, रिपीट झालाय का? ओके चला, कळालं इथपर्यंत सगळ्यांना? आज आपलं नेट पण खूप छान व्यवस्थित चालू आहे. चला next question, eight three six four three या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? Eight three six four three, okay, या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तीन. हे बघा, ही एक तीन आहे, ही तीन आहे. ओके चला काढा लवकर सगळ्यांनी answer. Fast fast fast, simple आहे क्वेश्चन, खूप सिम्पल आहे. दोन आन्सर करताय, दोन. कोणत्या कोणी शिकवत नाही. गणेश थोरात, एव्हरीडे मी रोज संध्याकाळी सात वाजता सात वाजून दहा मिनिटाला लाईव्ह असतो बाळा. I think Tu Naveen join केलंय, खूप दिवसापासून आम्ही क्लास घेत असतो, तू रोज जॉईन होत जा, तुला कळत जाईल आपण कसं सॉल्व्ह करतोय सगळं. ओके ओके बघा काय आहे, थ्री थ्री हंड्रेड ना. ओके किती घ्यायचं आपल्याला, एक दोन तीन, तीन हजार समजा, आणि हे तीन, दहामधनं तीन गेले किती राहिले सात, इथे किती आले नऊ, इथे किती आले नऊ, इथे किती राहिले दोन, म्हणजे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव, बरोबर ना. Two thousand nine hundred ninety seven, option B right आहे का सगळ्यांचं? कळालं का गणेश थोरात, कळालंय का? ओके चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा.
Five seven eight three five four two या संख्येमधील चार या अंका अंकाच्या एकक अंकाच्या स्थानिक किमतीत कोण स्थानिक किंमत कोणती आहे? स्थानिक किंमत कोणती आहे? कोणती असणार रे? कशाचा आहे तो? एकक एका दशक काय आहे तुम्हाला ते सांगा फक्त. काय आहे तो? एकक एका दशक एक काय आहे? एकक दशक आहे ना तो हे इथं. तर मग काय असणार आहे सांगा सगळ्यांनी मला, बघू दे तुम्हाला जमतंय का. Forty four forty four forty four नाही आन्सर, फोर पण नाही आन्सर, फोर आन्सर नाही आहे, फोर आन्सर नाही आहे, फोर आन्सर नाही आहे. दशक आहे ना रे तो दशक. मग सांगा बरं काय आन्सर येईल? फोर कसं काय करताय तुम्ही? सुनील जयस्वाल, अनिकेत गाडेकर, फोर आहे का आन्सर? अरे झिरो येणार आहे बाबा तिथं. नाही ना, नाही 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 नाही. कळालंय का आता? हां, थ्री, व्हेरी गुड. मनीषा शिंदे बरोबर सांगितलं बघा, थ्री आन्सर. कळालंय का आता? Three answer is a right answer, three two. अरे बाळा हे एकक स्थानी बघा, हे दोन आहे ना, शब्द दहा असणार आहे ना इथं, दहा बरोबर आहे ना, दोन म्हणजे हे आन्सर असणार आहे. ओके, चेक करून घ्या. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा आता. हा सॉल्व्ह करता का? हा नका करू, तुम्हाला नाही जमणार. ओके आता इथं काय करा, कोणती जी स्थान जी संख्या आहे सगळ्यात मोठी आहे ते तुम्हाला काढायचं आहे. कोणत्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज सर्वात मोठी आहे, कोणती संख्या सर्वात मोठी आहे ते तुम्हाला काढायचं आहे. ओके चला क्वेश्चन हा हा सॉल्व्ह करा आता. कोणती संख्याची बेरीज सर्वात जास्त आहे? सॉरी याचे ऑप्शन रॉंग झाले, ऑप्शन रॉंग झाले याचे, सॉरी हा पण नका सॉल्व्ह करू, ऑप्शन रॉंग झाले याचे आणि याचे पण रॉंग झाले. हां हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. याच याचं काय करा, याची सगळ्यात लहान संख्या काढायची तुम्हाला. ओके हा क्वेश्चन तुम्हाला माहीत असेल बघा, हा सॉल्व्ह केला होता आपण. हा सॉल्व्ह करा, हा सॉल्व्ह करा, हा सॉल्व्ह करा, हा सॉल्व्ह करा क्वेश्चन तीन. Very good very good very good. Okay हा आन्सर राईट आहे. ओके चला कळालं का? हा राईट आन्सर आहे, राईट आहे, राईट आहे. ओके कळालं सगळ्यांना?
ओके, चला नेक्स्ट बघायचं. अजून का बस झाले? बस झाले. ओके, आज थोडे आपण कमी क्वेश्चन घेतले, का बरं की मला टाईम नव्हता, मी लगेच ती पीपीटी तयार केली, लगेच क्वेश्चन घेतले, त्यामुळे आज एवढेच क्वेश्चन घेऊया. उद्यापासून आपण रेग्युलर आपले जे क्वेश्चन्स आहे व्यवस्थितपणे वीस पंचवीस क्वेश्चन आपण घेत जाऊ. कळाले का सगळ्यांना? थोडं आज थोडं उशीर झाला होता मला आणि पीपीटी आपली झालेली नव्हती, क्वेश्चन पण ॲड केले नव्हते, त्यामुळे थोडा उशीर होऊन गेला बाळांनो आणि माझे क्वेश्चनही झाले नाही, त्यामुळे सगळ्यांना सॉरी. पण नेक्स्ट आपण काय करूया, पूर्णपणे सगळे क्वेश्चन आपण घेऊया. ओके.